हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे. आणि सगळ्यात आधी माझे 500 सबस्क्रायबर झाले, thank you. आणि असेच सपोर्ट करत राहा प्लीज. आणि माझे व्हिडिओ मागचे पुढचे सगळे बघत राहा. आज मी गावाकडल्या पद्धतीने छान मिरची फ्राय करून दाखवणार आहे. हे बघा, अशी मिरची आहे, याला स्वच्छ धुतले आहे आणि पुसले. आता मी याला चिरून घेते. इकडून अशी चिराची आहे आणि हे देठ तसंच ठेवायचं आहे. मी पूर्ण चिरून घेते. आता तेल ठेवलं आहे तापाला. आता यामध्ये मी जिरा ॲड करते. आता डायरेक्ट मिरची ॲड करते. छान थोडं फ्राय होऊ द्यायचं आहे. मोठ्या मोठ्या मिरच्या आहे, शेतातल्या आहे. आता यामध्ये असं लसण जाडसर कुटून टाकायचं आहे. त्याचा लसणचा फ्लेवर छान याच्या मिरच्यामध्ये उतरतो ना. गॅस खूप फास्ट ठेवायचं नाही आहे, स्लो ठेवायचं. यामध्ये थोडं तिखट ॲड करायचं आहे थोडं, आणि हळद ॲड करायचं आहे मीठ, आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं. मीठ थोडं जास्त प्रमाणात राहिलं तरी जमून जाते. आणि दाण्याचा कूट ॲड करायचा आहे थोडं फ्लेवरसाठी. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ॲड करायचं आहे. छान टेस्ट आणि खूप सुंदर वाटते याच्याने. छान स्लो आचेवर असं पकू द्यायचं आहे. हे बघा, छान <clears throat> soft झालेली आहे आपली मिरची. आणि गावी रोजच सगळ्याच्या ताटामध्ये अशा मिरच्या असते. छान टेस्ट तोंडी लावायला छान वाटते. करून बघा अशी मिरची. छान असं पकू द्यायचं स्लो आचेवर. हे बघा, पकत आली आणि किती सुंदर छान हे झालं आणि सेंट पण खूप सुंदर येत आहे.
झाले पकल्या आपल्या मिरच्या, थोडं पकू द्यायचं. हे बघा, झाले आपली मिरच्या आता छान सॉफ्ट झाले आहे. आणि व्हिडिओ रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.